तुमचा देव्हारा योग्य ठिकाणी आहे का? कारण जर तुमचा देव्हारा चुकीच्या ठिकाणी असेल तर तुमच्या सगळ्या गोष्टी मान्य होत नाही. बहुतेकांना माहीत असतं की पूर्व आणि पश्चिम असे देवारे चालतात, परंतु भरपूर वेळा असं होतं की पूर्व पश्चिम चालते म्हणून देव्हारे पश्चिमेला लावले जातात आणि तिथेच आपण चूक करतो. पश्चिम म्हटलं की प्रॉपर पश्चिम की पश्चिम वायव्य किंवा पश्चिम नैऋत्य हा प्रभाग पण त्याच्यात येतो. परंतु जर तुम्ही बघितलं तर आपला देवारा जर ईशान्य प्रभागामध्ये म्हणजे तुमच्या जर वास्तूमध्ये तुम्ही मध्यभागी उभे राहिलात आणि आपल्या कंपासने बघितलं तर उत्तरपासून उत्तर ईशान्य पूर्व हा जो 90 डिग्रीचा भाग येतो याच्यामध्ये जर तुम्ही देवारा लावताय, देवाचं तोंड पश्चिमेला आणि तुमचं तोंड पूर्वेला असं होईल अशा पद्धतीने तुम्हाला देवारा लावायचा आहे. मग त्या ठिकाणी तुमचा बेडरूम असेल तरीही तुम्ही तिथेच लावणं गरजेचं आहे, कारण उत्तर ते पूर्व या प्रभागात तुमचा देवारा असेल लवकरात लवकर तुमच्या इच्छा पूर्ण होतात. हे करून बघा आणि मग मला कमेंट करा. मी सौ नीलम प्रशांत कुबल इथेच आपली आज्ञा घेते. नमस्कार.